मित्रांनो, मी आज आपणासाठी छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था यांच्यामार्फत महिलांसाठी निःशुल्क प्रशिक्षण दिले जाणार आहे याबाबत माहिती सांगणार आहे. मी आहे गणेश पवार. आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व शासकीय योजनांविषयी, नोकरींविषयीची माहिती सांगत असतो. मी आज आपणास छत्रपती शाहू महाराज संस्थान प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे म्हणजेच सारथी या संस्थेतर्फे महिलांसाठी एक खास योजना आणण्यात आलेली आहे, मोफत प्रशिक्षण योजना. या योजनेची माहिती देणार आहे. चला तर मग पाहूया ती माहिती. पहा, महाराणी सईबाई सारथी रोजगार स्वयंरोजगार कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम या योजनेअंतर्गत सारथी संस्थेमार्फत आयोजित कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या सारथीच्या लक्षित गटाच्या अठरा ते पंचेचाळीस या वयोगटातील उमेदवारांसाठी सारथी संस्थेमार्फत महाराणी सईबाई सारथी रोजगार व स्वयंरोजगार योजनेअंतर्गत निःशुल्क कौशल्य विकास प्रशिक्षण देण्यात येणार आहे. लक्षित गटातील पात्र व इच्छुक उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सदर प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी सारथी संकेतस्थळ खुले करण्यात आलेले असून अर्जदाराने ऑनलाईन अर्ज भरावायचा आहे. प्राधान्यक्रम महिला उमेदवाराची निवड या प्रशिक्षणाकरता करण्यात येईल. पुरेसा प्रमाणात महिला उमेदवार उपलब्ध न झाल्यास उर्वरित प्रशिक्षणार्थी म्हणून पुरुष उमेदवाराची निवड करण्यात येईल. सदरचं प्रशिक्षण कार्यक्रम College of Engineering Pune Technology University C O A P यांच्यामार्फत अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण सारथीच्या लक्षित घटकातील गटातील मराठा कुणबी मराठा कुणबी व मराठा कुणबी या उमेदवाराकरता देण्यात येणार आहे. सदर प्रशिक्षण अंतर्गत निवड करण्यात आलेल्या कोर्सेसची यादी सारथीच्या संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सारथीच्या संकेतस्थळात भेट द्यावी. आता यासाठी पात्रता काय लागणार आहे आपण ते पाहू. महाराणी सईबाई सारथी रोजगार व स्वयंरोजगार योजना पात्र उमेदवारांची यादी खालीलप्रमाणे असेल. उमेदवार हा सारथी लक्षित गटातील मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी असावा. उमेदवाराकडे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असल्याचे प्रमाणपत्र असावे. उमेदवार हा नॉन क्रिमिलेयर असावा. उमेदवाराकडे सक्षम अधिकाऱ्याने प्रमाणित केलेले जातीचे प्रमाणपत्र असावे. मराठा जातीच्या उमेदवाराकडे सक्षम अधिकाऱ्याने प्रमाणित केलेले जात प्रमाणपत्र असावे आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र किंवा मागील तीन वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र असावे. मराठा जातीच्या उमेदवाराकडे जातीचे प्रमाणपत्र नसल्यास E W S S B C प्रमाणपत्र असावे. कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी जातीच्या उमेदवाराकडे जातीचे प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र किंवा मागील तीन वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र असावे. निवड केलेल्या कोर्सेससाठी आवश्यक असणारी शैक्षणिक अर्हता उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे. उमेदवाराचा जन्माचा दाखला किंवा दहावीचे प्रमाणपत्र जोडावे. उमेदवाराचे आधार कार्ड जोडावे. उमेदवाराने ऑनलाईन ॲप्लिकेशन सोबत आवश्यक प्रमाणपत्रे अपलोड करणे गरजेचे आहे. सदर प्रशिक्षणासाठी प्राधान्यक्रमाने महिला उमेदवाराची निवड करण्यात येईल. पुरेशा महिला उपलब्ध न झाल्यास उर्वरित प्रशिक्षणार्थी म्हणून पुरुष उमेदवाराची निवड करण्यात येईल.
sarathi sanstha प्रायोजित तत्वावर बीड, गडचिरोली, वाशिम, नाशिक, सोलापूर, सातारा, पुणे, कोल्हापूर, रत्नागिरी, पालघर, नागपूर, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील महिलांना महाराणी सईबाई सारथी महिला आर्थिक सक्षमीकरण योजनेअंतर्गत नैसर्गिक साधन संपत्तीवर आधारित निवड केलेल्या अभ्यासक्रमांचं प्रशिक्षण निशुल्क देत आहे.
मराठा, कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या सारथी लक्षित गटातील महिला ज्यांचं वय अठरा ते पंचेचाळीस आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल. महाराणी सईबाई सारथी महिला आर्थिक सक्षमीकरण योजनेत महिलांसाठी एकोणसाठ प्रकारचे प्रशिक्षण कार्यक्रम घेतले जातील. त्यापैकी काही प्रशिक्षण कार्यक्रमांची यादी तुम्ही स्क्रीनवर पाहत आहात. पशुपालनावर आधारित उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, ब्युटी पार्लरवर आधारित उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम, कापडी पिशवी बनवण्याचं प्रशिक्षण, बाजरी आणि ज्वारी प्रक्रिया प्रशिक्षण, पर्स आणि बॅग बनवणे, bakery product making, rice processing, काजू प्रोसेसिंग, चिक्कू फळ प्रक्रिया प्रशिक्षण, कांदा प्रक्रिया प्रशिक्षण, औषधी वनस्पतींची लागवड आणि प्रक्रिया प्रशिक्षण, जिंजर प्रोसेसिंग, कृषी आधारित पशुपालन, मसाले प्रक्रिया, टेलरिंग आणि गारमेंट, I T automation आणि सायबर सिक्युरिटी, मसाला उत्पादन, soya processing, soya stick, soya supplement, handicraft articles, orange processing, wood carving या प्रकारची प्रशिक्षणं सारथी आपल्या लक्षित गटातील महिला वर्गाला देणार आहे. सारथीने उपलब्ध केलेले निःशुल्क प्रशिक्षण.
आपणा Sarathi Maharashtra dot G O V dot in या साईटवरती यायचं. या साईटवरती आल्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर खाली स्क्रोल करा, आपणास या ठिकाणी दिसून येईल. तुमच्या रकान्यामध्ये आपणास कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग या ठिकाणी क्लिक करायचं आहे. College of engineering technology application उमेदवार पात्रता ॲप्लिकेशन फॉर्म लिंक लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर आपणास असं लॉग इन करून फॉर्मसाठी अप्लाय करायचं आहे. तसेच सारथीच्या वेबसाईटवरती येऊन आपण या अनेक योजनांचा लाभ घेऊ शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तसेच याबद्दल आणखी माहिती प्राप्त झाल्यास आपण लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे आपण या चॅनलला सबस्क्राईब करा व लवकरात लवकर या योजनेची माहिती मिळवा. चला तर मग भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.